हात, पाय, मानेचा काळेपणा घालवण्यासाठी करा हा घरगुती उपाय. तर या उपायासाठी मी इथं 1 चमचा भाजलेली हळद घेतलेली आहे. त्यानंतर यात मी 1 चमचा दही घातलेला आहे. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर यात मी थोडासा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि थोडासा लिंबूचा रस यात ॲड केलेला आहे. त्यानंतर हे चांगलं मिश्रण मिक्स करून घेऊन यात थोडीशी टूथपेस्ट घालायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो तुम्ही त्यात घालू शकता आणि याचा 100% रिझल्ट तुम्हाला एकाच वापरात भेटणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला हे मिश्रण व्यवस्थित जिथे जिथे तुम्हाला शरीरावर काळेपणा आहे तिथं हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं मसाज करून हे 10 मिनटं तसंच सुकण्यासाठी ठेवायचं आहे. आणि 10 मिनटानंतर एखाद्या ओल्या कापडाने किंवा थंड पाण्याने हे तुम्हाला वॉश करून घ्यायचं आहे. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यास आपल्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही रिझल्ट देखील लाईव्ह पाहू शकता. Thank you.